तुम्ही असं करता का आमच्या पेशंट बरोबर हे दारू पिलेले असं आमचा आरोप आहे आणि दारू पिऊन हे त्या ज्या मुलाच्या शाळे आलेले आहेत त्याच्याबद्दल ही तपासणी करताय तिथे त्या मुलाचा पाय असा पाहून त्यांनी खाली टाकलेला आहे सरकारी दवाखान्यामध्ये बघा सरकारी दवाखान्यामध्ये हे असे डॉक्टर ठेवतात ही ही ट्रीटमेंट आहे आमच्या जनतेला आमची खासगीपणे हॉस्पिटल आहे